रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आदिवासी आश्रमशाळेतील रोजंदारी कर्मचाऱ्यांचे राजभवनकडे पायी बिऱ्हाड आंदोलन. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी आश्रमशाळांमधील रोजंदारी कर्मचाऱ्यांचे खाजगीकरण थांबवावे आणि दिलेली आश्वासने पूर्ण करावीत या मागणीसाठी आंदोलकांनी पुन्हा आक्रमक भूमिका घेतली आहे. नाशिकमध्ये सुरू असलेले 110 दिवसांचे आंदोलन कायम ठेवत रोजंदारी कर्मचारी संघटनांनी सकल आदिवासी समाजाच्या वतीनं आंदोलक मुंबईच्या राजभवनच्या दिशेने पायी बिराड मोर्चा निघाला आहे. हातात महापुरुषांचे फलक, डोक्यावर राघोजी भांगरे यांची मूर्ती आणि ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन हजारो आंदोलक 14 ऑक्टोबरपासून निघाले असून 27 ऑक्टोबर रोजी ते राजभवनावर धडकणार आहेत. मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहनाचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.